मस्त स्पॉट आहे, परफेक्ट परफेक्ट, जबरदस्त असा स्पॉट. हॅलो मित्रांनो, मी आहे धीरज पात्रे आणि तुम्ही बघा Dhiraj fishing and adventure. So पुन्हा एकदा आलो आपण फिशिंगसाठी. आता आपण काय प्लॅस्टर काढला नाही अजून आपला, अजून पक्का प्लॅस्टर केला, पहिले कच्चा होता, आज सुजला होता. सो घरी बसवत नाही. सो बघू शकता आपला भाव आहे आपल्या जोडीला राकेश, त्यांनीच आणलं इथं. परत नवीन स्पॉटवर आलो आहे, आपल्या घरापासून 20-25 किलोमीटर लांब आलो आहे आणि स्नेकेडचा इथं अटॅक होऊ शकतो. स्नेकेड म्हणजे मरळ माशासाठी आलो आहे. सो बघू मासा भेटतो का. व्हिडिओ लास्ट परत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. सो बघू शकता असा झाडी झुडपातनं निघायला लागते स्पॉट. घरी बसवत नाही मित्रांनो, व्हिडिओ पण आपल्याला चिकार एडिट करायचे बाकी आहेत, तसे एक हाताने एडिट करता येत नाही. सो बघू थोडी मुवमेंट करायला लागेल हाताची. आता व्हिडिओ आपले जुने व्हिडिओ पण आहेत मागच्या महिन्यातले, पुलावरचे, कानोळच्या, बघू ते एडिट करून टाकू. सो चला, रस्ता लांब आहे, स्पॉटवर पोचल्यावर तुम्हाला दाखवतो. जबरदस्त असा स्पॉट बघू शकता, अशा दाट जंगलात आलो आहे आपण. स्पॉटवर पोचलो आहे आपण. आता सेटअप जोडायला घेतलं आहे भावाने. आपण फिशिंग करू शकत नाही, तोच करणार आहे. आपण व्हिडिओ काढू आज. बघू शकता सुंदर असा स्पॉट आहे. सो सेटअप झालेला आहे. हा बेडूक आहे मित्रांनो, आर्टिफिशियल म्हणजे रबराचा, आणि मरळ मासा याला असली बेडूक सोडून खातो आणि हे हुक त्याच्या तोंडात घुसतं. सो बघू चला आपण फिशिंग करू स्टार्ट. <coughs> ड्रॅग टाईट बघा. स्लो आण, स्लो आण, स्लो आण, अजून स्लो आण, अजून स्लो आण. हां बस बस, एवढाच, एवढीच एवढीच ठेव.
आत कुठं मारतो? खेचू नको, खेचू नको, निघेल तो आपोआप. हळूहळू काढ, काढ, निघेल, काढ. फ्रॉग नाही गुतत लवकर. रॉडवर धर. जास्त लाईन न कुठं पाण्यात टाकू. सो मित्रांनो, आपण आता स्पिनर ट्राय करूया. फ्रॉगला काय ॲक्शन देत नाही. स्लो रिट्रीव्ह कर. गुतला का तुला लगेच? हां, हे कर ना, टिचकी दे ना. थांब जरा थोडा खाली. हां बस. याला लगेच मरल धावलं. तू अटकल स्पिनर. स्पॉट चेंज केला आपण, थोडा पुढं आलोय. Perfect perfect. <coughs> Slow आण आता. बेडूक पडल्या पडल्या लगेच मारायचा असतो का? स्लो आण, स्लो आण, स्लो आण. अरे एवढा पास नको ना आणू बाई, असू दे ना कडक.
नाही, तिथे कडक आहे इकडनं. नाही, गॅप येतो. ऐक ना, मी काय बोलतो, इकडनं त्याला खेळायला पाहिजे का एखादी.
हां तू तू तसंच मार, मला सांग, ऐक.
नाही मारतो तर सही स्पॉट आहे त्यांचा.
इथं असलच मरल. पडल्या पडल्या लगेच कधी पण हां ॲक्शन द्यायची. एवढा दगडीत लापाला त्यांना. मग याच पोझिशनमध्ये जा ना का, झाडी बिडीची आड असली ना का माराल फटकन. सो मित्रांनो, भरपूर थकलो, भरपूर प्रयत्न केले. भावाने पण 4-5 बेडूक बदलले, स्पिनर बदलले, लाईन गुंतल्या तुटल्या. तर बघू शकता आम्हाला काहीच भेटला नाही. आता एवढ्या लांब आलो आहे, मेहनत केले, पेट्रोल खर्च झाला आहे, तरी पण ही व्हिडिओ आम्ही टाकणार आहेत. सो व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा. कधी कधी काय होते, आपण लांब लांब येऊन आपला खर्च होतो, मासे भेटत नाही. मासे हर टायमाला भेटतात असंच नाहीत मित्रांनो, पण सर्वात महागडा व्हिडिओ म्हणजे माशांचा होतो, कारण की कधी सक्सेस भेटते कधी नाही भेटत. आता एवढा लांब जंगलात आलो, चापत चुपत पेट्रोल खर्च झाला, थकलो तो वेगळा, दोन आपले स्पिनर तुटले, लाईन तुटली, सो एक मासे पकडणारच समजू शकतो, अँगलरच. fishing video का बनवायला किती मेहनत लागते. सो व्हिडिओ तुमच्यासाठी बनवतो, व्हिडिओ बघत जा, चॅनलला सबस्क्राईब करत जा आणि लाईक करत जा. सगळे फिशरमॅनचे व्हिडिओ फार कठीण असतात बनवायचे मित्रांनो. मासे हर टायमाला भेटतात असं नाही. चला मित्रांनो, भरपूर काळोख झाला आहे, मासे पण खूप कमी झालेले आहेत, मासे राहिलेत नाही. लोक भरपूर पद्धतीने मासे पकडतात वेगवेगळे. तर छोटे मासे सोडत जा मित्रांनो, आणि खूप मोठे लागले तरी पण सोडत जा, मीडियम साईजचे ठेवत जा, कारण प्रजाती संपत आलेत माशांच्या. सो भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत व्हिडिओ बघत जा. Bye bye, take care. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओ.